गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
Hello
hello.
Salim, PI Suryavanshi बोलतो, शहापूर पोलीस स्टेशन.
हां, बोला की.
ते काय तुम्ही व्यवहार पूर्ण केला नाही का त्यांचा?
हा बघा, मी त्यांचं त्यांचं गाठ घालून दिली, त्यांचं फोनवरनं बोलणं झालंय.
हां.
काय आणि
तुम्ही मला इथं येऊन काय कबूल केलं होतं? तुम्ही देणार आहात, माझ्यासमोर तुम्ही कबूल केलं होतं त्या लोकांचं.
मी देणार नाही म्हणून सांगितलं. पैसे साहेब, ते डुप्लिकेट नोटाचे पैसे आहेत साहेब.
हां.
हां, हे डुप्लिकेट नोटाचे पैसे आहेत, आपण देणार नाही. मी गावातला एक चांगला माणूस आहे, त्या माणसाने सोडवायला मी आलतो.
हां.
मी जाय जबाबदारी घेतली नाही.
तू काय मला बोललास? तू तिथं आला त्यावेळेला काय बोललास मला तू?
काय म्हणून?
साहेब मी जबाबदार आहे इथं समोर माझ्यासमोर तू
मी ह्या माणसाने सोडवायसाठी जबाबदारी मी घेतली आहे.
जो जबाबदारी तू घेतली नव्हतीस. तू काय सांगितलंस? व्यवहाराला 5 तारखेला मी कबूल आहे म्हणून. आता जर उद्या त्यांनी तक्रार दिली, हां हां तू पोलीस स्टेशनला ये.
कबूल नाही, त्यांचं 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 ते साहेब, त्यांचं त्यांचं बोलणं झालंय. हा, येतोय, तुम्ही कोल्हापुरात आहे.
तू पोलीस स्टेशनला ये, मग सांगतो तुला काय.
हां, येतो.
हां.
हां, ठीक आहे, ठीक आहे. हॅलो.
हॅलो भैया, प्रवीण बोलतोय.
हां, बोला की.
काय झालं?
कशाचं?
तेच की माणसं घेऊन येतो म्हणलं.
तुमचं त्यांचं बोलणं चालू आहे आणि तुम्ही मला मला खोळ्यात काढायला का तुम्ही?
कोणाचं बोलणं चालू आहे?
ते म्हाताऱ्याचं त्यांचं सगळ्यांचं बोलणं चालू आहे.
कोणाकोणाचं?
ते कोण आहे ते मला माहीत नाही. तुम्ही कोणाला पैसे दिला मला जरा सांगा.
तुम्ही मध्यस्थी घेऊन गेला का नाही?
मी मध्यस्थी काय देते बघा, त्या आरोपीची मध्यस्थी केली आपण ते दोघांची. काय तुम्ही
हा, बरं मग ते दोघं आणणार का नाही तुम्ही?
ते आणून दे, ते काय उद्या येतील, काय अडचण नाही. मी म्हणालोय
उद्या येतील ना. एक मिनिट ऐका भैया, आम्ही तुमच्या विश्वासावर दिलतं का नाही?
हां, अहो मग ते काय फुकट सोडला का? पैसे घेऊन सोडला ना तुम्ही? लाख रुपये घेतला का नाही?
बरं, कुणाला पैसे दिला? कुणाला पैसे दिला?
पुन्हा म्हाताऱ्याला पैसे दिले लाख रुपये.
दिलाय ना हो, ते तुमचं तुम्ही बघा. तुम्ही मला काय शब्द दिला?
काय शब्द दिला तुम्हाला?
माणसं घेऊन चाललोय गोडाकडनं, नाही पैसे 5 तारखेला आलं तर त्याला उचलून आणतो मी, बोलला का नाही?
कोणाला उचलून आणतो?
गोडाला.
गावडाला? माझा काय संबंध आहे गावडाचा? हो,
तुम्ही बोलला का नाही ते सांगा.
अहो मी गावडाचा माझा काय संबंध आहे?
तुम्ही आता आहे का?
नाही सर, मला सांगा, पैसे कोणाला दिला तुम्ही?
तुम्ही माझा
गावडाला दिलाय का मला दिलाय?
मी काय सांगायला तुम्हाला, मध्यस्थी तुम्ही का केला
कशाबद्दल?
त्या माणसांबद्दल?
माणसाबद्दल लाख रुपये घेतला ना म्हातारेनं.
कोण मग घेतला ते बघा तुम्ही. आम्ही माणसं तुम्हाला दिल्यात का नाही?
कोण तुम्ही दिले नाही, म्हातारेनं मला दिला माणसं, तुम्ही दिलेलं नाही.
बरं, त्यांनी दिलं. मग तुम्ही आलता की नाही आमच्याकडे फोन लावलेला? परवा पण फोनवर काय बोलला तुम्ही?
मी काय म्हणलो जरा तुमच्या बघा सांगताय का, पैसे तुम्ही मला, पैसे मला दिलाय का तुम्ही?
ते काय तुम्ही एक मिनिट ऐका, तुम्ही 5 तारखेला काय बोलला सांगा. मी काय म्हणाले, पैसे कोणाला दिले काय दिले ते आम्ही बघतो. तुम्ही 5 तारखेला काय म्हणला?
काय म्हणून तो बघा सांगताय का, तो आपला जावीरला गावडाचं बोलणं करून दिले, म्हात्रे साहेबाला गावड्याचं बोलणं करून दिलं त्या गावडाचा.
7 तारखे. हां हां हां.
त्याची त्यानं गावडानं स्वतः बोलला, तिने मी बोललेलं नाही आहे.
तुम्ही जागेला तुम्ही
गावडानं
तुम्ही समाला शब्द दिलता का नाही आमच्या?
अहो समानच बोलला, समानच गावडा संघ बोलला.
समाला
विचारा की समाला,
बरं बोलला की खरं तुम्ही समाला शब्द काय दिलता? जबाबदारी मी आहे.
समाला काय बघा, माणसं सोडवायची जबाबदारी मी, एवढं लक्षात राहून दे तुमच्या. काय ते उद्या ती यायला लागल्यात, उद्या येत्यात काय, उद्या आल्यावर तू
काय ते? हो, उद्या तुमचे रोजच ऐकलोय. तुम्ही करण झालाय, तुम्ही काय वाटायले आमचे पैसे अडकले, तुम्ही निवांत आहे, आम्ही गाववाला आहे म्हणून तुमचं ऐकलो.
अहो मी काय, मला काय फायदा आहे का त्यात? काय सांगा, काय माझा काय संबंध आहे?
अहो फायदा तोटा का भैया विषय नाही, आम्ही माणुसकी म्हणून तुमचं ऐकलेलो.
अहो तुम्ही, अहो बरोबर आहे का? बरं कशाचे पैसे आहेत ते तर सांगा.
कशाचे पैसे म्हणजे आम्हाला फसवले आता शेअर मार्केटसाठी.
शेअर मार्केटसाठी होय?
हा
एवढा लांब शेअर मार्केटला जाता होय का चित्रदुर्गला?
हो, जातोय की ते आम्ही बघतो. हो, तुम्हाला जर जमत नव्हतं की नाही तुम्ही मध्यस्थी काय घेतला?
ठीक आहे ठीक आहे, हां ठीक आहे ठीक आहे. ते उद्या यायला लागल्यात, येते येते.
यायलात ना उद्या यायला पाहिजेत, नाही तर तुम्ही माणसं आणा ती तुम्ही घेऊन गेलाय.
म्हणजे मी पोलीस स्टेशनमधनं घेऊन गेले, तुमच्याकडे काय घेऊन गेलेलं नाही.
बरं ठीक आहे, हे आता तुम्ही आत्ता बोलायला हो, ते परवा पण समोर आलं तर तेव्हा बोलला नाही हे शब्द तुम्ही.
काय ते सांगून नाही, पोलीस स्टेशनमधनं घेऊन गेलो मी. काय तुमच्याकडं?
कुठलं पोलीस स्टेशनमध्ये नेला आणि काय केलं आहे तुम्ही? काय तुम्ही आम्हाला सांगू नका हे नंतर काय भैया.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हां ते नाही.
हॅलो.
हां साहेब नमस्ते, बोला की.
काय 4-5 दिवस झाले फोन उचलून झालाय काय?
मी कोर्टात होतो बघा, सांगतोय काय काय मी असं मी तारखेला होतो आज, म्हणताना तुमचा फोन उचलला.
हं.
बोला की काय विषय?
काय ते काय लोक आणतो, आज आणतो, उद्या आणतो, नुसता टोलाटोलच करायला तुम्ही.
अहो तुमचं त्यांचं बोलणं चाललंय सगळं तुम्हाला माहिती आहे तुम्हाला साहेब.
कुणाबरोबर कोण कोण बोलणं गेलंय?
अहो तुम्हीच बोलणं केला की साहेब, त्या कोण कोण बोलणं करायला तुम्हाला?
तुम्ही माणसं आणून देतो म्हणून मी गप शांत बसलोय, तुमची वाट, तुमच्या रिप्लायची वाट बघायला लागलोय मी. तुम्ही वसीमभाई आज येणार आहे, नंतर येणार आहे, नुसतं आज उद्या येऊन नुसतं तुम्ही नुसतं आम्हाला सगळ्याच पुळ्यातच करायला लागलाय का?
नाही वसीमचा काय बघा साहेब, वसीमचा काय,
तुम्हाला सलीमभाई जबाबदारी घ्यायला जमत नव्हती तर तुम्ही घ्यायला नाही पाहिजे होती. जबाबदारीचा अर्थ काय होतोय मला तुम्ही एवढं सांगा.
अहो साहेब मी काय सांगितलं तुम्हाला, ती माणसं सोडवायची एवढी माझी जबाबदारी होती. तुमचा नाही बघा सांगता का जरा, सांगता का
तुम्ही आता शब्दाला तुम्ही आता शब्द पलटाय, तुम्ही सलीमभाई शब्द पलटायचा नाही. तुमचा शब्द काय होता?
त्या
पैसे नाही दिले तर गौडा तुमच्या समोर आणतो म्हणून सांगितलं तुम्ही.
बघा गावडाचं तुमचं बोलणं केलं का नाही आपण?
बोल माणूस मला काळा आहे का गोरा मला माहिती आहे का?
बघा मला माहीत नाही तो गावडा कोण आहे तुमचं.
सलीमभाई आम्ही तुम्हाला बघा ऐका, तुम्हाला वाटत असेल तुम्ही काय पैसे दिलाय म्हणून आम्हाला खरेदी करून घेतलाय तर ते तुमच्या पण तुम्हाला पण भोगणार बघा, ते लक्षात ठेवा.
बघा बघा तुम्ही पैसे मागितलं.
ते तुम्हाला पण घासणार एवढं 100% सांगतो. त्या पोरांची जबाबदारी तुमच्यासाठी, तुमच्या शब्दासाठी मी तिथे घेतली. तुम्ही कशाला रात्री तिथं झक मारला आलती माझ्यापाशी डेक्कनजवळ? तुम्ही कशाला आलता? तुम्हाला जबाबदारी घ्यायला होत नाही तर तुम्ही यायचं नाही ना.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
तुम्हाला आता माणसं आणून द्यायला होते का नाही तेवढं सांगा, बाकीचं माझं बघतो काय करायचं मग ते.
ठीक आहे, ठीक आहे, चालतं चालतं.
काय चालतंय, देणार आहे का नाही माणसं ते सांगा.
बघू की ते बोलतो मी त्यांचे फोन करतो की आता.
त्यांना फोन करा, कधी येणार आहे, शेवट चान्स बघा ह्यो. नंतर काय झालं साहेब, असं काय केलं तसं काय केलं, मला चॅट मला काय सांगायचं नाही बघा.
ठीक आहे, ठीक आहे साहेब. हॅलो, ते कोल्हापुरात आहे.
सलीम काय कुठे आहे? कोल्हापुरात आहे. काय काय झालं? लावलेला वसीमला फोन?
कोणला
लावलेला का फोन वसीमला?
वसीमला फोन लावला, आधी साहेबाचा फोन आला मला काय.
बर, काय म्हणले?
हां, मी काय जबाबदारी पैशाची घेतली नव्हती. हां,
तुम्ही काय म्हणला सलीम भाई, माणसं आणून देतो म्हटला, पैसे जर नाही द्यायला जमलं तर.
मग ते माणसं तुम्हाला आणून देणार काय? आणि असलं काय मला सांगायचं नाही.
मला फक्त काय करा, हां
मी आता तुम्हाला सांगतो, साहेबाला मी आले डुप्लिकेट नोटाचा विषय म्हणलो, मी आता SP ऑफिसला जाणार आहे आता इथं.
हां,
काय मला हे टेन्शन झाले. मग तुम्ही त्यावेळी सोडाय नव्हता हो.
अहो मग सलीम भाई तुम्हाला जमत, तुम्ही रात्री कोण आलता 11 वाजता? तुम्ही आलता ना माझ्याकडे, मी तुम्हाला फोन केलतो काय?
बघा मी आलतो, काय झाले काय पोझिशन आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही म्हटला बघूया, तिसरं मी तुम्हाला दुपारी गाठ पडलो.
काय बघूया, तुम्ही सेंट्रल पार्कमध्ये तुम्ही बोलवला, तुम्ही मला फोन केला, तुमचा नंबर पण माझ्याकडे नव्हता.
अहो मी काय सांगवलोय, हे सगळं मान्य आहे हो.
तुमच्या शब्दाला मान दिली सलीम भाई, माझं चुकलं काय?
अहो आम्ही हे तुम्हाला सगळी स्टोरी सांगितली की नाही, काय झाले काय नाही कसं होतंय.
बरं मी काय म्हणतो, मग तुम्ही त्यावेळी सांगायला पाहिजे होता त्या माणसांना सोडू नका, तुमचे पैसे निघणार नाही. तुमच्या शब्दाला मान देऊन चुकलं काय माझं सांगा बघू.
नाही, माणसं आणून देणार की तुम्हाला, माणसं आणून देणार की.
अहो मग ती विषय गरम विषय आहे तोपर्यंत होऊन जाऊ दे म्हणून सांगायला तुम्हाला.
नाही ते झालं की माणसं.
वसीमभाईला बोलवून घ्या, मी साहेबाला घेऊन डायरेक्ट वसीमभाईला.
बघा वसीमचा काय वसीमचा संबंध येत ना, वसीम यातलं ते
अहो तुम्ही कोण, बरं ठीक आहे, तुम्ही कुणावर विश्वास ठेवला असा? वसीमभाईवर ठेवला ना?
मी वसीमवर ठेवलं, वसीमचा काही संबंध नाही यात. वसीमनं जबाबदारी दिलाय.
मग मी काय म्हणालोय, जबाबदारी माणसालाच धरत्यात ना ह्याच्यामध्ये मध्यस्थीमध्ये.
ठीक आहे, ठीक आहे. मी बघा इथं या लावलं डायमंड हॉटेल आहे, दवाखान्यात आहे, फोन करतो मी तुम्हाला.
तुम्ही आल्याला पहिला फोन करा, मी अहमदनगरला जाणार आहे बंदोबस्तला, मला वेळ नाही आज, विषय तेवढा त्या पोरांचा संपून जायचं आहे मला नगरला.
ठीक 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 ठीक.
हां.